सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
12 ज्योतिर्लिंगांपैकी आद्य ज्योतिर्लिंग असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनासाठी आवश्यक असलेले ऑनलाईन पासेस चक्क 200 रुपयांच्या जागी 1000 रुपयांना विकण्याच्या प्रकरणाचा पर्दाफाश झाला. त्र्यंबकेश्वर पोलिसांनी या प्रकरणात गावातील 5 जणांच्या टोळक्याला अटक केलेली आहे. मंदिर समितीच्या वेबसाईटवर दररोज 2000 पास वितरित केले जातात. यात काउंटरवर 5000 VIP passes देण्यात येतात. यापैकी ऑनलाईन मिळणाऱ्या 100 ते 200 रुपयाचे पासेस हे आरोपी टोळीच्या सदस्यांकडून घेतले जात होते आणि नंतर गरजू भाविकांना मोठ्या दरानं विकले जात होते. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या टोळीला अटक केलेली आहे.
नुकतीच एक प्रसारमाध्यमातून बातमी होती की एक तिकिटांचा काळा बाजार किंवा त्या ठिकाणची काय अव्यवस्था या संदर्भातल्या, त्या अनुषंगाने ट्रस्टचे अध्यक्ष माननीय जस्टिस साहेब आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांची एक संयुक्त मिटिंग झाली की अशा पद्धतीने ट्रस्टची बदनामी किंवा धार्मिक ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी घडू नये, त्या अनुषंगाने सर्वांनी सक्त सूचना दिल्या होत्या. आम्हाला दिलेल्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक कुलकर्णी असतील, गावित असतील, त्या सर्वांना आम्ही देखील सूचना दिल्या. SP साहेबांच्या आदेशाने या गोष्टी कुठल्याही प्रकारे नियंत्रित आणल्या पाहिजे असे स्पष्ट आदेश असल्यामुळे आम्ही एक गोपनीय यंत्रणा तयार केली होती. त्या यंत्रणेमार्फत माहिती घेतली की मंदिर परिसरामध्ये काही लोक काळ्या बाजारात म्हणजे चढ्या भावाने तिकीट विक्री करतात की जे VIP pass असतात, ज्यामुळे येणाऱ्या भाविकांना ती जी लाईन आहे त्यांची मंदिराची, तिच्यावर जे 7,000च्या वर तिकीट संपल्यानंतर ती बंद होते, म्हणजे त्या लोकांना तो देखील एक मनस्ताप होतो. परंतु ही जे काही रॅकेट होते, हे लोक आपल्या पद्धतीने मंदिराच्या वेबसाईटवर जाऊन ते तिकीट बुक करून घेत होते. त्या ठिकाणी जवळपास ते 12 अंक जो डिजिट कोड आहे तो देखील चुकीचा टाकून आणि दुसरे नाव चुकी टाकून स्वतःच्या नावाने स्वतःच्या मोबाईलवरून अशा प्रकारे तिकीट बुक केल्यामुळे भाविकांना तिकीट उपलब्ध राहत नव्हते. आणि ज्यानंतर भाविक एकदा इथं त्र्यंबकमध्ये आल्यानंतर त्याला तिकीट मिळत नाही म्हणून तो असा विचार करतो की लांबून आलो तर आपण तिकीट भेटलंच पाहिजे. तर ह्या लोकांच्या भावनेचा विचार करून या लोकांनी ते तिकीट चढ्या भावाने बाजारात विकण्याची यांची प्रक्रिया होती.
मंदिर समितीच्या संस्थेच्या वेबसाईटमधील तांत्रिक त्रुटीचा फायदा घेत हा काळाबाजार राबवला जात होता. मंदिराच्या ऑनलाईन प्रणालीचा गैरफायदा घेऊन तयार केलेले पास मोबाईल आणि बनावट आयडीच्या साहाय्यानं भाविकांना दिले जात होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेले सर्व आरोपी त्र्यंबकेश्वर परिसरातीलच असून त्यांच्या ताब्यातून बनावट पासेस, मोबाईल फोन आणि अन्य दस्तऐवज जप्त करण्यात आलेले आहे. या प्रकारामुळे भाविकांची गैरसोय होत असल्यानं मंदिर संस्थेनं त्वरित वेबसाईटमधील तांत्रिक त्रुटी दूर करून प्रणाली अधिक सुरक्षित करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
आमच्या पासेसचा जो दुरुपयोग त्या ठिकाणी काही चुकीच्या लोकांनी केल्याचं आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की ही जी टेक्नॉलॉजी आम्ही हायर केलेली आहे, जी वेबसाईट आमची आहे, तिच्यावरती भाविकांना, सर्वसाधारण भाविकांना चांगल्या पद्धतीने ते ताबडतोब तिकीट उपलब्ध व्हावं या अनुषंगाने केलं होतं. परंतु आमच्या असं लक्षात आलं की भारतभरातून जे भाविक येतात त्यांचं टू स्टेप व्हेरिफिकेशन जसं एअरपोर्टला होतं, तिरुपतीला होतं, पंढरपूरलाही काही अंशी त्यांनी केलेलं आहे, त्या धर्तीवर टू स्टेप आणि 1 to 1 B2B त्या व्यक्तीचं व्हेरिफिकेशन होणं अत्यंत गरजेचं आहे, हे आत्ता आमच्या लक्षात आलं. आम्ही ही योजना पहिल्यांदाच मागच्या 5-6 महिन्यापूर्वी, वर्षभरापूर्वी सुरू केली आणि त्या त्रुटी लक्षात आल्यानंतर जसं आमच्या सहकारी विश्वस्तांनी सांगितलं तसं आम्ही अध्यक्षांशी बोलून, सर्व विश्वस्तांशी बोलून, स्वतः त्या टेक्नॉलॉजीचा अभ्यास करून आणि त्याच्यामध्ये सगळे इम्प्लिमेंटेशन आणण्याचा 100% प्रयत्न. कर्मचाऱ्यांचा त्याच्यामध्ये जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल, परंतु तुमच्याच माध्यमांनी मागच्या वर्षी आम्हाला भारतातल्या तळागाळापर्यंत आम्ही ही सुविधा उपलब्ध केलेली आहे याची माहिती मिळावी असा प्रयत्न केला होता. परंतु अजूनही प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात ती योजना कळायला अजून काही कालावधी जाईल असं आम्हाला वाटतं. तुम्ही त्याच्या अनुषंगाने त्याचा प्रचार व प्रसार करावा, जेणेकरून त्र्यंबकला येताना जसं आमच्या विश्वस्तांनी सांगितलं की ASIची अडचण असल्यामुळे 15 ते 20 हजार लोकांचं इथं दर्शन होऊ शकतं, परंतु ते जर प्री बुक असलं तर तो भाविक डायरेक्ट त्या ठिकाणी स्वतःचं तिकीट घेऊन, स्वतःचा फोटो घेऊन, ID घेऊन त्या ठिकाणी दर्शनासाठी येईल. अशा पद्धतीने पुढच्या 1-1.5 वर्षात, 2 वर्षात ती अपडेट होण्याची आमची अपेक्षा आहे.
या संदर्भात आम्ही आता नुकतंच जे काही पासचा जो घोटाळा आहे या संदर्भात आम्ही यापूर्वीच तक्रार केलेली आहे. साधारणतः एक वर्षापूर्वी तक्रार केली होती. त्या संदर्भात चौकशी होऊन तत्कालीन पोलीस प्रमुख जे होते आपले शेवाळे साहेब यांनी बऱ्यापैकी प्रगती केली होती आणि एक 2-4 दिवसापूर्वी पत्रकार बंधूंनी एक प्रकार उघडकीस आल्यानंतर त्याला चालना देऊन एक 5 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं आम्हाला समजलंय आणि पोलीस निरीक्षक महेशराव कुलकर्णी साहेब या दृष्टीने तपास करतात. आम्ही त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनला तक्रार केलेली होती या संदर्भात की अशा अशा प्रकारे याचा जो टेक्नॉलॉजीचा किंवा ह्या प्रोसेसचा दुरुपयोग करून काहीतरी माल प्रॅक्टिस होते आणि आमच्याकडे अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर आमच्या देवस्थान ट्रस्टच्या यांनी व्यवस्थापकांनी तर त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनला रितसर तक्रार नाही, पण मग त्याच्यानंतर आम्ही ज्या प्रकारची तक्रार प्राप्त झालेली होती त्याच्यामधला आम्ही संबंधित ज्याचा ठेका दिलेला आहे या प्रोसेसिंग यंत्रणेला, तर त्यांनी त्याच्यामध्ये सुधारणा करून एक वर्षभर नव्हतं, परंतु काय असं की चोरी करणारा मनुष्य नवीन नवीन त्याच्यामध्ये लॅकुना शोधून वेगवेगळ्या प्रकारचे अवलंब करतो. तर आता एक वर्षभर काही तक्रार नव्हती. आता ही जी काही तक्रार आलेली आहे त्या तक्रारीची प्रसिद्धी माध्यमांनीच ते उघडकीस आणल्यामुळे शासनाने म्हणण्यापेक्षा पोलिसांनी अतिशय गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ 5 जणांना अटक केली आणि ते पुढील तपास करतात.
दरम्यान त्र्यंबकेश्वर पोलिसांनी सखोल चौकशी करत संबंधितांविरोधात कठोर कारवाई करण्याची भूमिका घेतली आहे. श्रावण महिन्यात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी त्र्यंबकेश्वरमध्ये होते, त्यामुळे अशा काळ्या बाजारामुळे भाविकांची लूट होत होती. गेल्या 6 महिन्यापासून हा प्रकार सुरू होता. त्यामुळे पोलिसांच्या या कारवाईनंतर तरी असे प्रकार थांबतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.